मागच्या बारीने थोडं भरणे मामा थोड्या मताने आलं, पण आता किती मताने येतील हे बी सांगता येत नाही.
म्हणजे भरणे मामा किती?
मामा.
भरणे मामा?
हो.
का हो, का भरणे मामा का?
भरणे मामाने विकासच केलाय. अहो, कारखाना बघा आमचा, 2700 रुपये दर, दुसरं कारखाना 3-3 हजार रुपये काढतात.
म्हणजे हर्षवर्धन पाटलाच्या
काही तर लाकडं गाळतोय काय?
म्हणजे हर्षवर्धन पाटलांनी दर दिला पाहिजे. नमस्कार, मी TanajiKarche. गोष्ट विधानसभेच्या या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण खरं तर बाजारामध्ये फिरून लोकांना विचारणार आहे की सामान्य माणसाच्या विधानसभेविषयीच्या प्रतिक्रिया काय आहेत. या ठिकाणी एक ताई आहे, खरं तर माळवं विकताना आपल्याला भाजीपाला विकताना दिसत आहे. ताई, तुझं नाव काय?
अर्चना शिंदे.
अर्चना शिंदे. शिक्षण वगैरे काय झालं?
नववी.
नववी. आता विधानसभेचं मतदान आहे, विधानसभेला तुमची पसंती कोणाला असणार आहे? म्हणजे भरणे मामा, Harshvardhan patil कोणाला असणार आहे नक्की?
Harshvardhan patil.
Harshvardhan patil. बर, यांची पसंती जी आहे ती Harshvardhan patil यांना असणार आहे असं सांगितलं जातंय. बाबा, गाव कोणतं तुमचं?
हे काळकी वस्ती.
काळके वस्ती.
हा.
काय करता?
काय नाही, शेती.
शेती. अहो, मग आता विधानसभेचं मतदान लागणार आहे, निवडणुका लागल्यात, मग तुमचं काय आता तुमच्याकडला उमेदवार कोण आहे नक्की तुमच्या पसंतीचा?
आता काय तेव्हा तसं काय नाही नक्की अजून.
इकडे Harshvardhan patil उभा राहिले, तिकडे भरणे मामा उभा राहिले, का नवीन चेहरा प्रवीण माने, आप्पासाहेब जगदाळे, कोणाला पसंती असणार आहे तुमची?
आता काय जावा तेव्हा बघू, काय आता काय कुणाला म्हणायचं एकदम.
मग वातावरण काय इंदापूर तालुक्यातलं नक्की?
काय आता मला नाही सांगता येणार.
सांगता येणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीत खरं तर विधानसभेच्या निवडणुका चालू होण्याच्या जे रणनीती आहे आणि <clears throat> प्रचार प्रसार होण्याचं जे काम चालू आहे ते जोरदार चालू झालेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी एक बाबा आहेत, माळवं विकताना दिसत आहेत आपल्याला. नक्की बाबा, नाव काय तुमचं?
राघू घनवट.
कोणतं गाव?
इंदापूर.
इंदापूर. आता विधानसभेची निवडणुका लागल्या तर आमदार कोण आहे तुमच्या पसंतीचा? कोणाला आमदार म्हणून निवडून देणार तुम्ही?
बघू आता कोणाला द्यायचं ते.
म्हणजे एकंदरीत 15 वर्ष 10 वर्षामध्ये तालुक्यामध्ये विकास झालाय का?
काय नाही विकास.
विकास झाला नाही. मग तुमच्या पसंतीचा उमेदवार कोण असणार आहे नक्की?
आमच्या पसंतीचं काय आता आताच काय सांगू नक्की.
आणखीन नक्की नाही. आणखीन बाबांचं म्हणणं असं आहे की आणखीन उमेदवार नक्की नाही. नाव काय तुमचं? नाव काय?
अण्णासो राघवादलिंग.
आदलिंग. आता विधानसभेचे मतदान निवडणुका लागलेल्या आहेत, एकंदरीत काय आहे, तालुक्यामध्ये काय वातावरण आहे?
आता काय तालुक्याचं आता एवढं आपण स्पष्ट नाही बोलू शकत, पण एवढं मला बाजारात तर बोलता येणार नाही, कारण मी बी एका संघटनेचा अध्यक्ष असल्यामुळे मला काही ह्या काही गोष्टी बोलता येणार नाही.
अहो, तरी पण Harshvardhan patil, भरणे मामा नक्की निवडून कोण येईल असं वातावरण दिसतंय तुम्हाला?
वातावरण जर म्हणलं तर मामाचं आहे, पण थोडं चेंज होईल असं वाटतंय.
म्हणजे बदल पाहिजे तुम्हाला. पण Harshvardhan patil येतील का निवडून?
हो, अगदी 100% लागेल असं वाटतंय.
Harshvardhan patil लागल असं वाटतंय त्यांना. अगदी हळू आवाजामध्ये ते बोलत आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की मी एका संघटनेचा पदाधिकारी आहे, त्यामुळे मला जास्त बोलता येत नाही. बाबा, गाव कोणतं तुमचं?
शहा.
शहाचे बाबा आहेत. नाव काय तुमचं?
प्रकाश महिपती पाटील.
पाटील. पाटील साहेब, आता इंदापूर तालुक्यामध्ये निवडणुका लागणार चिन्ह आहेत विधानसभेच्या.
मागच्या बारीने थोडं थोड्या मताने आलं, पण आता किती मताने येतील ही बी सांगता येत नाही.
म्हणजे भरणे मामा किती?
भरणे मामा.
भरणे मामा?
हो.
का हो, का भरणे मामा का?
भरणे मामाने विकासच केलाय. अहो, कारखाना बघा आमचा, 2700 रुपये दर, दुसरं कारखाना 3-3 हजार रुपये काढतात.
म्हणजे हर्षवर्धन पाटलाच्या
मग आम्ही काही तर लाकडं गाळतोय काय?
म्हणजे हर्षवर्धन पाटलांनी दर दिला पाहिजे तुमच्या ऊसाला.
अहो, उसाला जर दिला पाहिजे, विकास केला पाहिजे. काय केलं त्यांनी? आता 15-20 वर्ष झालं आमदार होता ती.
काहीच केलं नाही.
काहीच केलं नाही. तुम्हाला सांगतो, जेव्हा भरण्याने दाखवलं त्यावेळेस लोकांना कळलं त्याला एवढा निधीवर नाही येतोय आणि कुणी खाला इतक्या दिवस, 20 वर्ष कुणी खाला?
म्हणजे किती आता मामाने तुमच्या गावात कामं केलेत का?
मामाने सगळं सिमेंट कंक्रीट रस्ते केलेत.
Cement concrete.
कान परत राणा वस्त्याने डांबरीकरण, खडीकरण सगळं ओकेच आहे तुम्हाला सांगतो.
त्यामुळे मामांना पसंती असणार आहे.
अहो, पसंत नाही, 100% निवडून येत असतं ती. काय?
बरं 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 आपल्या या ठिकाणी आपण बाजारामध्ये फिरत असताना लोकांच्या प्रतिक्रिया आपण बघत आहे की एकंदरीत शेतकऱ्याच्या ऊसाला दर मिळाला पाहिजे अशी लेकिन शेतकऱ्यांची भूमिका आहे. बाबा, नाव काय तुमचं?
बजरंग दशरथ शिंदे.
शिंदे. गाव कोणतं तू शिंदे पाहुणं?
हा, इंदापूर.
इंदापूरच. काय येणाऱ्या विधानसभेला कुणाला मतदान असेल?
मतदान आता काय, ओसाला भाव देईल त्याला द्यायचं. आता ओसाला तर भाव द्यायला ते कोण?
मग काय Harshvardhan patil, datta मामा उभं राहिले तिकडून, Harshvardhan patil इकडून तुतारीकडून उभं राहण्याचे चिन्ह आहेत. तुमचं नक्की मतदान कुणाला असणार आहे?
नक्की मतदान आता आमचं गेल्या वारीने भरणे मामाला दिले आम्ही.
नाही, यावेळेस काय तालुक्यामध्ये बदल पाहिजे, काय पाहिजे तुम्हाला नक्की?
बदल काय आता ह्याचा, आता काय व्हायचं ते होणारच की.
मग तुमची पसंती कुणाला असते नक्की?
आमची पसंती आता सगळ्या बरोबर जसं फिरेल तसं फिरेल आता इथून पुढे.
मग उसाला भाव कोण देईल तुमच्या?
ऊसाला भाव आता काही द्यायना ते की गेल्या वर्षी म्हणले 2800 देतो, 3000 देतो, 2200 आणि 2500 देतात.
2200 आणि 2500 देईल. मग काय Harshvardhan पाटलावर रोष आहे का तुमचा?
लबाडी लबाडी करतात सगळे, फसवून रिकामे होते.
लबाडी करतात काय?
मग काय म्हणायचं तर?
बर बर शेतकऱ्यांचा रोष आपण पाहू शकतो की कशा प्रकारे शेतकरी या ठिकाणी, सामान्य शेतकरी कशा प्रकारे नाराज आहेत इंदापूर तालुक्यामध्ये. खरं तर त्यांचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्याच्या पिकाला भाव मिळाला पाहिजे, ऊसाला भाव मिळाला पाहिजे. ठिकाणी माळव बटाटे विक्रेते दादा आहेत. खरं तर बटाटे विक्रेत्यांची ओळख खरं तर मोठ्याने बोलून किंवा व्यापार करण्याची. काय विकताय?
बटाटा बटाटा.
कसं किलो आहे?
40 रुपये.
40 रुपये किलो.
थोडं मला गिऱ्हाईक आहे पुढं, 2 मिनिट.
त्यांचं म्हणणं असं आहे की पुढे गिराईक असल्यामुळं या ठिकाणी एक तरुण कार्यकर्ता या ठिकाणी व्यवसाय करताना दिसत आहे. खरं तर तरुणांनी आदर्श घेतला पाहिजे की फक्त नोकरीमध्ये काही नाही, व्यवसाय देखील केला पाहिजे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
विशाल वानोसे.
विशाल वानोसे. काय शिक्षण काय झालं?
शिक्षण दहावी.
दहावी. आता विधानसभेला आमदार म्हणून कोणाला पसंती आहे तुमची नक्की?
काय सगळ्या संग काय असेल ते.
सगळ्या संघ काय असेल ती. 10 वर्षात विकास नाही का झाला तुमच्या गावात?
काय नाही झाला.
झाला नाही. मग झाला नाही तर मग पसंती कुणाला असणार?
परत बोलू आता गिऱ्हाईकाचा टाइम परत येतो.
कुणाला?
गिऱ्हाईक टाइम मला पण परत बोलू बरं.
ज्या त्या टायमिंगला वेळेनुसार बोलणार असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे ज्या त्या टायमिंगला लोक बोलणार आहेत असं, म्हणजे आत्ताच काही लोक या ठिकाणी उघडपणे बोलण्यास तयार नाहीत. आपली पसंती काय असणार नाही? कॅमेरामॅन कुमार शिंदेसह मी TanajiKarche, ER news Marathi.